सर्व यंत्रणांनी जिल्ह्यातील 11 नगरपरिषदा आणि एका नगरपंचायतीची निवडणूक सुरळीतपणे पार पाडावी, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं.
राज्य निवडणूक आयोगानं राज्यातील 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायती यांचा सदस्य तसंच अध्यक्षपदाच्या सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. त्या अनुषंगानं सोलापूर जिल्ह्यातील 11 नगरपरिषदा आणि एक नगरपंचायत यांचा सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे. या निवडणुकीच्या अनुषंगानं सोलापूर जिल्ह्यातील नगरपरिषद, नगरपंचायत निवडणूक विषयक कामकाज सुरळीतपणे पार पाडून निवडणूक यशस्वी करण्यासाठी सर्व संबंधित जिल्हास्तरीय नोडल अधिकारी, निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आणि अन्य संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांनी परस्परांमध्ये योग्य समन्वय ठेवावा, असं आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं. जिल्ह्यातील नगरपरिषदा आणि नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रमाच्या अनुषंगानं आयोजित आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी गणेश निऱ्हाळी, निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, उपजिल्हाधिकारी महसूल संतोष कुमार देशमुख, जिल्हा सह आयुक्त योगेश डोके यांच्यासह सर्व संबंधित नगरपालिका निवडणूक निर्णय अधिकारी, सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. बार्शी, अकलूज, मोहोळ, पंढरपूर, अक्कलकोट, कुर्डुवाडी, करमाळा, सांगोला, मंगळवेढा, मैंदर्गी आणि दुधनी या नगरपरिषदा तर अनगर नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला असून या अंतर्गत 152 प्रभागांमधून 289 सदस्य निवडले जाणार आहेत. तर यासाठी 499 मतदान केंद्रे निर्माण करण्यात आली आहेत. यासाठी 12 निवडणूक निर्णय अधिकारी, 12 सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी नियुक्त करण्यात आले आहेत.